आता आपण ऐकणार आहात Addict. मूळ इंग्रजी कथा Mayuri Walke, Marathi भावानुवाद योगेश शेजवलकर, Mukta Barve यांच्या आवाजात. भाग नववा. माझी बीजे मेडिकलमधली टीचर डॉक्टर स्मृती डिसुजा कमालीची वर्कोहोलिक आहे. क्वचितच जेव्हा ती आजारी पडते तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये तिला सबस्टिट्यूट म्हणून जाते. मला तिची सबस्टिट्यूट म्हणून जायला आवडतं. फक्त तिच्याबद्दल प्रेम आणि आदर आहे म्हणून नाही, तर तिथे काम करण्यासाठी सुद्धा. माझ्यासारख्या डॉक्टरला अशा मोठ्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये काम करायचा अजून एक सर्वात मोठा फायदा आहे. असं हॉस्पिटल जिथे महिन्याला किमान दोनशे किटामाइनच्या अँप्युल्स असतात. त्यातली एखाद दुसरी गायब झाली तरी कोणालाही कळत नाही. किटामाइन हे कधीही असं सुट्या पिशवीत किंवा सलाईनसारख्या बाटलीत येत नाही. ते इंजेक्शनच्या छोट्या बाटल्या म्हणजे अँप्युल्ससारखं असतं. प्रत्येक ऑपरेशननुसार अँप्युल्सचा कोटा ठरलेला असतो, पण दरवेळी तेवढेच अँप्युल्स लागतात असं नाही. तेव्हा जे अँप्युल्स उरतात ते स्टॉकमध्ये म्हणजे फ्रीजमध्ये परत जातात. माझ्यासाठी ते चांगलंच असतं. मी दिवसा उजेडी बिनधास्त फ्रीज उघडून एक दोन अँप्युल्स खिशात टाकू शकते. रोज एका वेळी ऑपरेशन थिएटरमध्ये अनेक केसेस चालू असतात. कशा कशावर लक्ष ठेवलं जाणार? दीपाली जेव्हा मला किटामाइन उचलण्याबद्दल बोलली तेव्हा मी खूप नीट विचार केला आणि मला माझंच आश्चर्य वाटलं की या सरकारी हॉस्पिटलमधून अख्खी नदी वाहत असताना मी आमच्या हॉस्पिटलमधल्या एका छोट्याशा झऱ्यातनं का पाणी काढत होते. त्यामुळे माझे अनेक प्रश्न सुटले होते. मी स्मृती मॅडमला मनातल्या मनात अनेक धन्यवाद दिले. संध्याकाळी सरकारी हॉस्पिटलच्या गेटमधून बाहेर पडून ड्राईव्ह करताना मला काहीतरी वेगळंच समाधान वाटत होतं. माझी रोजची जागा बदलल्यामुळे किमान काही वेळासाठी माझ्या मागची दीपालीची कटकट सुटली होती. अर्थात मी किती काळ सुरक्षित राहणार होते हाही एक प्रश्न होताच. तेवढ्यात माझ्या मांडीवर ठेवलेला फोन वाजला. माझी आई मला फोन करत होती. आई कधीच काही विसरत नाही आणि म्हणूनच बहुतेक वेळा ती कोणाला माफही करत नाही. मी सिग्नलवर थांबले होते आणि माझ्या फोनकडे बघत होते. घरातून निघून जा असं मला स्पष्टपणे सांगितल्यावर ती आता असं काय वेगळं मला सांगणार होती हेच.
Sample complete. Ready to continue?